श्री महावीर स्वामी जन्म कल्याणक निमित्ताने ठाण्यात भव्य शोभायात्रा. ठाण्यात श्री ऋषभदेवजी महाराज जैन धर्म टेम्पल अँड ज्ञाती ट्रस्ट ठाणे आणि राजस्थान श्वेतांबर मूर्तीपूजक जैन संघ यांच्या संयुक्त विद्यमाने ठाण्यातील सर्व जैन संघटनांनी एकत्रित श्री थाना जैन महासंघ स्थापन करून श्री महावीर स्वामी जन्म कल्याणक निमित्ताने ठाणे शहरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. शोभायात्रेचं उद्घाटन करण्यासाठी आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, माजी महापौर नरेश म्हस्के, भाजपा प्रदेश प्रतिनिधी संदीप लेले, भाजपा ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, समाजसेवक महेंद्र जैन, जैन मुनी परमपूज्य विश्वनाथ विजय महाराज, परमपूज्य एस विजय महाराज, परमपूज्य मनीष मुकुंद कुमारजी, परमपूज्य पथके, चांदीच्या रथामध्ये भगवान श्री निरंजन मुनी महाराज तसेच रिषभ देवदेवजी महावीर स्वामी स्वतः विराजमान होऊन महाराज जैन टेम्पल अँड ज्ञाती ट्रस्ट ठाण्याचे अध्यक्ष उत्तम सोलंकी, मॅनेजिंग ट्रस्टी उदयकुमार परमार, उपमॅनेजिंग ट्रस्टी सुकून कुमार परमार, सेक्रेटरी अशोक कुमार गुंगलिया, उपसेक्रेटरी गुणवंत शाळेचा कोषाध्यक्ष अशोक कुमार पारेख, उपकोत उपकोषाध्यक्ष प्रवीण कुमार राठोड, ट्रस्टी महिपाल मंडेसा, रमेश कुमार ठेलेरिया बोरा, महावीर चंद्रजी पुनमिया, संपत राज कुंकू चोपडा, सुरेश कुमार छाजेड आणि इतर मान्यवर व्यासपीठावरती उपस्थित होते. शोभायात्रेत सहभागी होण्यासाठी खासदार राजन विचारे, आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. विविध वाद्य सामील झाले होते. जैन धर्माचे महावीर स्वामी यांच्या रथासोबतच जैन धर्माचे अनेक साधू संत उपस्थित होते. अहिंसा परमो धर्म, जगा आणि जगू द्या, मानवता हाच सर्वात मोठा धर्म इत्यादी संदेश या रॅलीतून देण्यात आले. या शोभायात्रेमध्ये vintage car, bike rally, cycle rally आणि सजावट करून तयार करण्यात आलेले ट्रॅकसुद्धा सहभागी झाले होते. त्याप्रसंगी श्री थाना अचल गच जैन संघ, चंद्रप्रभू जैन मंदिर, श्री थाना कवी ओ देवरासी जैन संघ, श्री ऋषभ अजिल जिनालिया, श्री वर्धमान स्थानक वाशी जैन संघ तलावपाली थाना, श्री बागविशा ओसवाल श्वेतांबर मूर्ती पूजक तपागच जैन संघ थाना, श्री दिगंबर जैन संघ थाना, श्री टेंभीनाका अचल गज्जैन संघ थाना, श्री अजरामर स्थानक वासी छत्तीस कोटी जैन संघ थाना, श्री हलारी विसा ओसवाल श्वेतांबर मूर्ती पूजन संघ थाना, श्री जैन श्वेतांबर तेरापंथ समाज ठाणा, श्री आठ कोटी नानी पक्ष स्थानक वासी जैन संघ थाना, श्री संकेश्वर तीर्थधाम कासारवडवली ठाणे, श्री वसंत विहार जैन संस्थान ठाणा, श्री लोढा आमरा जैन सर्कल संघ कोलशेत रोड ठाणे, श्री धर्मजीत वर्तकनगर जैन संघ महावीर धाम ठाणा, श्री जैन परिवार कासारवडवली इत्यादी संघाचे सर्व पदाधिकारी येथे उपस्थित होते. शोभायात्रा विसर्जित झाल्यानंतर शिवाजी मैदान येथे समस्त भाविकांसाठी महाभंडाऱ्याचं आयोजन करण्यात आले होते.